सरकारला म्हणलं जातं कारण पालकत्वाची का भूमिका असती आम्ही स्मशानभूमीत आंदोलन केलं मुंबईला आंदोलन केलं अनेक शिक्षक बांधवांनी आमच्या आमदार निवासहून उड्या मारल्या तरी सुद्धा सरकारचं काही डोळे उघडलेले नाहीये लाडकी बहिणीसाठी लाडक्या भावासाठी वेगवेगळ्या ला, योजना शासन राबवत आहे परंतु जो देशाला घडवायचं काम करतो समाजाला घडवायचं काम करतो तो शिक्षक मात्र अर्धपोटी आहे म्हणून या सर्व आ, नेते मंडळींना मुख्यमंत्री शिक्षण मंत्री, मंत्री अर्थमंत्री यांना हे प्रसन्न व्हावे मागच्या वेळेस आम्ही आझाद मैदानामध्ये जवळपास एक लाख नावाचा यांचा जप केला होता पण आज श्रावण सोमवार आहे म्हणून श्रावण सोमवारच्या या पहिल्या सोमवारी आम्ही या सर्वच कारण आमच्यासाठी हे सगळे नेते मंडळी काय आहे देव आहे त्यामुळे आम्ही यांचं नामस्मरण करून आणि अनेक सोशल मीडियाचे शिक्षक बांधव असतील पत्रकार बंधू असतील आमची ही आर्थ हात या मंत्रिमंडळापर्यंत जाऊ द्या आणि आमच्या हक्काचा पगार आम्हाला मिळू द्या यासाठी आम्ही या या यज्ञामध्ये आहुती देतोय खऱ्या यज्ञाने आतापर्यंत जेवढे जेवढे संकट आहे तर हे कर्मानी आणि यज्ञानी काय होते पूर्ण होतात म्हणून आम्ही सुद्धा हा एक प्रयत्न करतोय त्यामुळे ईश्वर परमात्मा या सर्व मंत्रिमंडळात चांगली बुद्धी देव अशी हो, मी प्रार्थना करतो आणि या यज्ञाला काय करतोय सुरुवात करतोय तर आपण छत्रपती शिवाजी महाराज की साहेब मुख्यमंत्री औ विक्रम काळे औ सतीश चव्हाण चौहान मुख्यमंत्री अजित दादा मुख्यमंत्री औ अजित दादा aquí